नमस्कार मंडळी, सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तर आज आपण बनवणार आहे घासाची भाजी. घासाची भाजी ही मेथीच्याच भाजीसारखी लागते, म्हणजे चव एकदमच सेम असते. सो आज आपण पूर्ण रेसिपी टाकणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
इकडे गव्हाचं मशीन चालू वाटतं ना, तिथपर्यंत आवाज येतोय. मामी आज काय बेते भाजीचा?
घासाची भाजी बनवायची आपल्याला. मी घास आणायला चालले.
अच्छा, इकडे अर्धा कापला, इकडे चाललोय काय आणायला आपण?
हो,
काय कापताय हो?
घास कापते. आज आपल्याला घासाची भाजी बनवायची.
कसली घासाची?
घासाची भाजी.
बापरे, ही घासाची भाजी तर भरपूर नसेल आहे ना?
खाल्लेली पण घासाची भाजी आणि बाजरीची भाकरी खूप छान लागते.
अरे वा, हिरव्या मिरचीमध्ये ना?
हो, ती पण चुलीवरती.
आपण आज घासाची, अरे वा, आज आपण घासाची भाजी बनवणार आहे आणि घासाच्या भाजीसोबत मस्तपैकी बाजरीची भाकर आणि ते पण चुलीवर. कोणी कोणी घासाची भाजी खाल्ली आहे किंवा नाही खाल्ली आहे कॉमेंट करून नक्की सांगा. जो घास जो कापून गेलेला असतो त्याची का केली करता ना मामी?
हो, आपल्याला बारीक घासाची, मोठ्या घासाची नसतात.
म्हणजे जो इकडे जो मोठा घास आहे त्याची नाही करत ना, ती कडू लागत असेल ना?
हो, छोट्या घासाची बनवायची
जशी काय असं वाटतंय मेथीचीच भाजी आहे ती, है ना?
आणि खायला पण खूप टेस्टी असते.
आपण तर लहानपणापासून खातो बाबा, मस्त लागते बघा. जसं काय असं वाटतं मेथीचीच भाजी आहे बघा. कोणी म्हणाल का याला घासाची भाजी आहे? किती छान
गावाकडे खूप प्रमाणात केली जाते.
केली जाते. आणि हिरवी भाजी तरी शक्यतो मेथीची भाजी तर असते तिथे प्रत्येकाने लावलेली, पण ही पण भाजी खातात, खूप छान लागते. लाल मिरचीमध्ये बनवली तरी चालेल ना ते का नाही, है ना?
हो, तशी पण चालते. आप्पा, भाजी नेते बरं का?
बघा शेतकऱ्याचं किती मोठं मन असतं, लगेच म्हटले जा बाई घेऊन.
चलो,
मामांच्या पण शेतात आहे, पण ती मोठी आहे त्यामुळे ती भाजीला नाही चालत. जी कोवळी असते ना तीच भाजीला चालते.
तर मस्त स्वच्छ पाण्याने भाजी धुवून घेतोय. घासाच्या वावराजवळ घासाची भाजी धुतोय गव्हावर.
बोला. स्वाती, भाजी नाशिकला भेटते का?
नाही हो, नाशिकला बघायला पण नाही भेटत. <laughs>
नाही, घासाची भाजी ही त्या साईडला भेटते का नाही असं?
नाही भेटत. इथेच आल्यावर मामाच्या घरी आल्यावरच खायला भेटते.
हो का? छान लागते पण ही भाजी.
इकडे मस्त गावाला पाणी चालू आहे.
झालं का? हो.
हा पाण्याचा आवाज मला खूप आवडतो. इथे मस्तपैकी झाडांना पाणी देते आणि हे बघा हिरवे टोमॅटो किती छान दिसत आहेत. इकडे गावाला पाणी भरायचं काम चालू आहे आणि तसंच मामी पण पाणी भरून घेत आहे.
भाजलेले शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, जिरे आणि मीठ.
शेंगदाणे कुटून घेताय का आता?
हो, शेंगदाणे कुठले?
पाटावर वाटणार आहे का मसाला की खलबत्त्यामध्ये?
नाही, खलबत्त्यात. खलबत्त्यात.
अच्छा,
थोडी आबडतोबडच करायची आपल्याला, बारीक नाही करायची.
जास्त बारीक नाही करायचं ना. तेलामध्ये पहिला लसूण परतून घ्यायचा. लसूण परतून झालेला आहे, आता टाकायची भाजी. अरे बापरे, कसला भारी आवाज येतो खतरनाक. कापली कढई.
परतू राहील इकडून घे इकडून.
तेल थोडं जास्त टाकायचंय
हा,
म्हणजे ते पाणी
परत
परत ती व्यवस्थित.
परतू राहील ते. ते जाळ जिकून तिकून परतू राहील जास्त. ते नाही परतली ती इकून टाकायचं.
भाजी परतून झाली, आता त्याच्यामध्ये तो कुटलेला मिरची शेंगदाणे तो मसाला टाकायचा. वाटलेला खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे मस्त. की त्याच्यामुळे तो जाळा असा पळतो इकडून तिकडून जातो. घासाची भाजी तरी वाटते का ती मेथीचीच भाजी वाटत कोण म्हणाल बरं.
हा, मग ते परतले.
आम्ही नाही का एकदा मेथीची भाजी समजून घासाची भाजी खाल्ली ती पातळ करून.
पाणी आण ना ग्लास.
घासाच्या भाजीसोबत बाजरीची भाकर. कडक ऊन पडले बे आता बाहेर. सकाळचं 9चं ऊन सुद्धा किती डेंजर लागत. जाळा लागत बाई. पाणी टाका त्याच्यावरून अशी.
कोणाचं?
हे बघा, मस्तपैकी घासाची भाजी आपली झाली आहे रेडी.
माझं ताट माझं.
बाजरीची भाकर आणि कैरी. आता छानपैकी जेवून घेणार, तुम्ही पण या जेवायला. हे बघा, इकडे आजीची व्हिडिओ काढते. आजीला माहीत नाही, नाही तर लगेच डोक्यावरती पदर घेईल. जुनं ते आपलं सोनं आहे खरंच. माझी आजी खूप छान आहे, माझी आजी.
बाई कशी झाली भाजी?
हा, छान झाली ना, छान झाली बाबड्या.
हा, चुलीवर केली मस्त.
हा, लई भारी.
अयो लय भारी. <laughs>